लाखो भाविकांचं श्रद्धास्थान खंडोबा देवाची सासूरवाडी व म्हाळसा देवीचे माहेरघर असलेल्या नेवासा बुद्रुक येथे चंपाषष्ठीच्या उत्सवाला येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत धर्मध्वजारोहणानं शनिवारी 30 नोव्हेंबरपासून भक्तिमय वातावरणात प्रारंभ करण्यात आला. श्री संत विश्वेश्वर नाथबाबा, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा, वैकुंठवासी गुरुवर्य बन्सी महाराज तांबे, ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने, गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज देवगड यांच्या प्रेरणेनं, गुरुवर्य उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार 30 नोव्हेंबर ते शनिवार 7 डिसेंबर या कालावधीत सदरचा सोहळा साजरा होत आहे. चंपाषष्ठी उत्सवाच्या शुभारंभप्रसंगी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व्यासपीठ चालक विजय महाराज पवार यांच्या हस्ते धर्मध्वज पूजन करून ध्वजारोहणानं चंपाषष्ठी उत्सवाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. यावेळी अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.